Pachora तालुका शेतकरी अनुदान घोटाळ्यांच्या यादीत राज्यस्तरावर प्रथम गाजत असतानाच शेतकरी अनुदान घोटाळा Pachora तहसील क्षेत्रातील कार्यरत असलेल्या तलाट्याच्या चांगलाच अंगलट आला आहे. या प्रकरणी Pachora तालुक्यातील सारोळा बुद्रुक येथील कार्यरत तलाठ्याचे अखेर निलंबन करण्यात आले असल्याची माहिती Pachora तहसीलदार विजय बनसोडे यांकडून प्राप्त झाली आहे. Pachora तालुक्यात कोटींचा अनुदान घोटाळा लाटल्याप्रकरणी मोठी चौकशी सुरू असून या प्रकरणात एक एक नावे समोर येत आहेत. विशेष म्हणजे एका तलाठ्याचं नाव देखील समोर येत आहे. सारोळा बुद्रुक क्षेत्रात कार्यरत असलेले तलाठी आशिष काकडे यांचे परिवारातील काही सदस्यांच्या नावे शेती नसतानाही त्यांचे खात्यावर 2023 या वर्षीच्या शेतकरी अनुदानातील काही रक्कम त्यांचे खात्यावर गेल्याचे यादीत दिसून आले आहे. या प्रकरणी Pachora तहसीलदार यांनी या यादीवरून प्राथमिक चौकशी केली असता हे अनुदान तलाठ्याच्या परिवारातील सदस्यांकडून लाटले गेल्याचे प्राथमिक चौकशीत आढळून आल्याने त्यांचा निलंबनाचा बाबतचा प्रस्ताव Pachora तहसीलदार यांनी दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी जळगाव जिल्हाधिकारी यांना पाठविला होता. या प्रस्तावावर अखेर जळगाव जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी शिक्कामोर्तब करत आशिष काकडे यांना तात्काळ निलंबित करण्यात येत असल्याबाबतचा आदेश आज दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजी जारी केला आहे. तसेच पुढील आदेश येई पावेतो निलंबित आशिष काकडे यांचे मुख्यालय तहसील कार्यालय धरणगाव हे राहील व तहसीलदार धरणगाव यांचे पूर्वपरवानगी शिवाय मुख्यालय सोडू नये असे देखील आदेशात नमूद करण्यात आले आहे. हा कोटींचा शेतकरी अनुदान घोटाळा याला नवीन वळण आले असून हा आकडा अजून वाढून 2 कोटींच्या वर अनुदान घोटाळा जाण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. यातील धागेदोरे अजून जोडण्याची शक्यता असून अनुदान लाटणाऱ्यांची नावे अधिकची समोर येणार असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. तर या प्रकरणी स्पष्टता काय याबाबतचा खुलासा घेणेकामी संपर्क साधला असता दोषी आढळून आलेले आशिष काकडे यांच्याशी अद्यापही संपर्क होऊ शकला नाही. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.